ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोळसेवाडी पोलिसांनी मोटारसायकल चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आणले असून मोटारसायकल चोरी करणाऱ्या 2 अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे व पोलीस निरीक्षक साबाजी नाईक यांनी कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकास गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. रविवारी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार मिलिंद नगर कल्याण पूर्व येथे गस्त घालत असताना 2 अल्पवयीन मुले हे संशयितरित्या त्यांच्या ताब्यात वेगवेगळ्या 2 लाल रंगाच्या स्कूटी घेऊन फिरत असताना दिसून आले. याबाबत त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडे मिळून आलेल्या दोन्ही मोटारसायकल या चोरीच्या असल्याचं निष्पन्न झालंय. त्यांना विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्यांनी यापूर्वी देखील 2 मोटारसायकली चोरी केल्याचं सांगून त्या देखील काढून दिल्यानं त्यांच्याकडून 4 गुन्ह्यातील चोरी गेलेल्या 1,12,000 रुपये किमतीच्या 4 मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या. ही कामगिरी पोलीस उपआयुक्त अतुल झेंडे व सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे, पोलीस निरीक्षक प्रशासन साबाजी नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन पाटील, संदीप भालेराव व त्यांच्या पथकातील पोलीस हवालदार राजेश कापडी, मिलिंद बोरसे, विलास जरग, शांताराम सांगळे, भगवान सांगळे, नरेश दळवी, पोलीस शिपाई दिलीप सोनावळे, प्रदीप गीते यांनी केली आहे. कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.